अकोल्यातील अकोट फाईल परिसरात गोवंश कत्तलीचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. पोलिसांनी लक्ष्मी कॉलनीत कारवाई करत 2,70,000चा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी फरार आहेत. ही कारवाई चर्चेचा विषय ठरली आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट फाईल परिसर पुन्हा एकदा गोवंश कत्तलीमुळे चर्चेत आला आहे. काही दिवसांपूर्वीच कुरेशी समाजाने आयोजित सभेत गोवंश कत्तल न करण्याचा शपथविधी घेतला होता. मात्र या वचनाचे उल्लंघन करत लक्ष्मी कॉलनीत गुपचूपपणे कत्तल सुरू असल्याची माहिती अकोट फाईल पोलीस स्टेशनचे ठाणेदार शेख रहीम यांना मिळाली. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आपल्या पथकासह लक्ष्मी कॉलनीवर छापा टाकला. पोलिसांची चाहूल लागताच आरोपी मोहम्मद मोहसिन मोहम्मद अकबर हा साथीदारांसह पळून गेला. मात्र पोलिसांनी घटनास्थळावरून 250 किलो गोवंशांचे मांस, 3 मोटारसायकल आणि इतर साहित्य असा 2,70,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशावरून आणि अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी तसेच शहर उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली अकोट फाईल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेख रहीम यांच्या नेतृत्वाखाली API Janardan Khanderao, ASI Anis Pathan, Prashant Ingade, Harshal Shrivas, Yogesh Katkar, Girish Tidke, Imran Shah, Om Benwal, Akshay Kolhe, Ajay Shirade, Nilesh Ingade यांनी केली. तसेच सध्या फरार आरोपी आणि त्यांच्या साथीदारांचा तपास सुरू असून गोवंश कत्तल प्रकरणी कठोर पावले उचलली जातील असा इशारा पोलिसांकडून देण्यात आला आहे. स्थानिक पातळीवर ही घटना तीव्र चर्चेचा विषय ठरली आहे.